हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ आणि वार आहे गुरुवारचा दिवस आहे. सकाळ सकाळी पहिला जे काम केलेलं होतं, दादाला पण लवकर बाहेर जायचं होतं आणि आज व्हिडिओ लेट येण्याचं कारण ते सांगते की आमचा बाहेरचा प्लॅन होता, त्यामुळे मला व्हॉइस द्यायला, एडिटिंगला ह्या कुठल्याही गोष्टीला वेळ मिळाला नाही. आपण म्हणतो ना की एकच व्यक्ती सगळं नाही हँडल करू शकत. बाहेरचं जर कधी प्लॅन आला तर मग माझं मी कुठलं धर काम तर ठेवते, हे तर ठेवते, काम पण ठेवू शकत नव्हते कारण ते तर गरजेचंच होतं. म्हणून म्हणलं चला सकाळचा व्हिडिओ म्हणजे दुपारचा व्हिडिओ आपण संध्याकाळी एखाद्या दिवशी आपली फॅमिली ॲडजस्ट करते, बाकी तुम्ही वाट बघता वगैरे मला सगळं माहिती आहे. त्यामुळे दादा पण लवकर उठलेले होते, ते सगळं करायचं होतं. आणि अचानक आमचं कसं सोमवारचे सगळे प्लॅन असतात, पण शक्यतो काही अशा गोष्टी असतात की आपल्याला ते आधीमध्ये दुसऱ्याच्या हिशोबानं राहावं लागतं.
हे पण ना मी सगळं काढून घेणार आहे आता बघा, हे पुढे गेलेले ते पूर्ण. बाई ग, फुलं मला हातात धरायची काही नाहीत.
हं? हा ठीक आहे, राहू दे आता,
उडू का मग कशाला पिच करायचं.
चालूच आहे.
पण ह्या दोन दिवसामध्ये मला फरक जाणवायला लागला, झाडावर पिवळे पानं पडायला लागले सगळे.
पावसामुळे पडते.
हे झाड उंच चाललंय आता काढाई ना.
हं, हं,
गावाकडच्या बायका हो, आम्ही बघायचं हे असा वटा असतोय ना, त्या वाट्यात अशा भाजीपाला ठेवायच्या.
हं.
परवा दोन टाइमच्या स्वयंपाकाची वांगी निघाली, आज एक टाइमची तर आहे. नको बाई सांगा, जीव तुमचा लई तुट चुट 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 करतो या.
पिकलेला आहे ते काढ की.
कुठे अहो ते बहुतेक टोमॅटोच वेल आणलं होतं बहुतेक, तो खाली तुम्ही उपसून टाकला ना. मी तुमच्या फुलाच्या बागेत आणि फळाच्या ह्याच्यात घुसली तर तुम्हाला मी वाटते सपडा साफ करून टाकते म्हणून ना.
बास की आता.
का काय याचं काही लोणचं घालणार आहे का इथं? नेते तर नेऊ दे की.
काय उगाच न्यायचं, लागेल तेव्हा काढ की.
चटणी करणार आहे कढीपत्त्याची. अं, जोर जबरदस्तीनं फुलं काढली, जोर जबरदस्तीनं सगळं काढलं, आता घेऊन जायचं खाली.
खूप गोड खूप सुंदर अशी फुलं, हिरवागार कढीपत्ता, कवळी वांगी, टोमॅटो वगैरे. आणि बघा झाडं आपल्याला बघा पन्नास रुपयाचं एक झाड आणलं गुलाबाचं, सांगते मी चाळीस चाळीस रुपयाला. ते गुलाबाचं झाड तुम्हाला किती दिवस फुलं देतं, म्हणजे ते फूल तर देतच, तो आनंद वेगळाच आहे. पण आपल्या घरी ज्यावेळेला ते वाढतं, लहानाचं मोठं होतं, तो आनंद आणि ते बघताना, कारण एखाद्याला लहानाचं मोठं करणं, मग ते झाड असू दे, पशु असू दे, पक्षी असू दे, मुलं असू दे, त्याचा आनंद एक वेगळाच असतो. प्रत्येक गोष्टीचं सुख जे आहे ते आपण उपभोगत जातो, तसंच आहे. तर ते छोट्याचं मोठं करणं आणि त्याच्यानंतर त्यांना आपल्याला त्याची परतफेड स्वरूपात एवढी भरपूर सारी फुलं देणं. म्हणून मी तुम्हाला सांगेन की तुमच्या घरात कुठंही जागा असू दे, अगदी छोटासा का होईना जागा असू दे, तिथं कुंड्या आणा, झाडं लावा, झाडांना जगवा, ते पण एक पालनपोषणच आहे आणि त्याचं रिटर्न बेनिफिट जे आहे ते आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं. झाडं लावणं तर गरजेचंच आहे, पण बऱ्याच जणांना जागेचा प्रॉब्लेम असतो ना, पण अशी काही झाडं पण आहेत जी आतल्या साईडला लागतात, थोडं ओपन असेल तिथं फुलांचं लावा, पण प्रत्येकानं झाड लावणं गरजेचं आहे, जसं जमेल तसं. आता मला मध्यंतरी कमेंट होते, आता बास करा की किती आणता, जेवढं कपॅसिटी आहे आपल्याला की जमते, जेवढी आपण देखभाल करू शकतो. हे बघा, आणलं आणि लावलं नाही असं लहान मुलांचं जसं असतं ना की जन्माला घातल्यापासून सगळं आपल्याला बघावं लागतं, तसंच झाडांचं पण असतं. लावलं आणि विषय संपला असं नसतं, रोज त्याला आपला वेळ द्यावा लागतो, रोज त्याची काळजी पण घ्यावी लागते, पण ते पण आपल्याला देतं. कोणीही कोणाचे उपकार ठेवून घेत नाही आहे, मग कुठलाही जीव असू दे किंवा असं झाडं असू दे किंवा माणूस असू दे. आता मुलं लहानाची मोठी केली, पुढे जाऊन मग जॉबला लागतात, त्यांच्या पायावर उभे राहतात, मग ते आपल्याला सांभाळतात. हे एक चक्र आहे. तशाच पद्धतीने झाडांचं आहे. असं एवढं बडबडण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की ज्याला आवड नसेल त्यांनी झाडांची आवड निर्माण करा आणि ज्यांना आवड असेल त्यांनी आपल्याला जेवढं होता होईल तेवढी झाडे लावा. असो आता शु गुरुवारचा दिवस होता म्हणून म्हटलं चला जी काय आता सकाळचे अभिषेक वगैरे पूजा पाठ सगळ्या गोष्टी करूया. आणि नशीब दादा आज लवकर उठलेले होते. असं काय असेल ना एखादं काम तर मात्र उठलं जातं, कारण काय होतं ना की हे लवकर लवकर नाही उठली तर मग आपला नाश्त्याचं मग त्या बाकीच्या सगळ्या कामांवर अडून जातं आणि मग त्यामुळे एका व्यक्तीमुळे सुद्धा आपल्याला लेट होतं, कारण मशीन लावू शकत नाही वेळेत, वेळेत त्यांचं नाश्त्याचं नाही झालं तर भांडी घासू शकत नाही आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे आज पटापटा पटपट ज्याचं त्याचं आवरले, ज्याचं त्याने सगळंही केलं. मुलांचे डबे मात्र दुपारी आम्ही नेऊन देणार होतो, कारण ती सकाळी जी काय असेल ते त्यांचं त्यांचं गेली, कारण म्हणलं आम्ही जाणार आहे त्याच वेळेला तुमचा डबा जो आहे तो आम्ही देतो.
बरं, मला काल कमेंट होत्या भरपूर साऱ्या आणि हायलाईट पण झाल्या. आणि ही चेन मी का दाखवली, सॉरी ती चेन नाही, चांदीचा करदोडा आहे कमरेचा, मुल म्हणजे आर्यनचा. तर मला कमेंट होती की तुझ्या देवघरामध्ये पहिल्यागत आता तो करदोडा दिसत नाही, ते गणपती बाप्पाच्या पुढं ठेवते आणि त्यावेळेला तो फुल ठेवले की झाकून जातं म्हणून दिसत नाही. पण तो चांदीचा करदोडा कधीसुद्धा हलणार नाही आपल्या देवघरामधून. तुम्हाला वाटेल की बाबा कुठे ठेवला, ठेवणार तिथंच, त्याची जागा मी तिथंच केलेली आहे, देवघरामध्येच तो राहणार. कारण तो आयुष्यामधल्या खूप चांगल्या आठवणी ज्या वाईट ह्याच्यामध्ये होता, पण आता त्याच्याकडे बघतो किंवा त्याला जेव्हा बघते ना त्यावेळेला एक मनाला समाधान मिळते की यार आपल्याला याने साथ दिलेली आहे आणि ज्यानं आपल्याला साथ दिलेली आहे, जो आपल्या सोबतीला राहिलेला होता त्यावेळेला ना, त्याला कधीच आपण हलवायचं नाही. आता ते सगळं मी का कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, पण तुमच्या कमेंट असतात वरचेवर की दिसत नाही दिसत नाही, जसं शेरूबद्दल कमेंट, तर तुम्ही शेरूची पण अपडेट देऊन टाकलेले आहे तुम्हाला, शेरूचं काय आहे काय नाही आहे. असं माझी सगळे आता तिकडचं अभिषेक वगैरे सगळं झालं. आता वरची बारी असते हे गुरुवारच्या दिवशी. स्वामींच्या एकपेक्षा जास्त मूर्ती, याच्यावर पण मी बोललेले आहे की ते गुरु आहेत आणि गुरूंच्या चालतं फक्त शोपीस म्हणून ठेवायच्या नाही आहेत. आठवड्यातून एकदा का होईना त्यांना व्यवस्थित आपण स्वच्छ करणं गरजेचं आहे. तोच भाव जो आपण एका मूर्तीमध्ये बघतो तोच भाव आपण भरपूर साऱ्या मूर्तींमध्ये बघितला तर ते शोची पीस म्हणून राहत नाही आहेत, जे आपल्या मनातून असतं. शेवटी बरेच जणांचं असतं की एक असू दे तरी तो शोच म्हणून असतो आणि दहा असलं तरी शो असतो, आणि काही जणांचं तसं नसतं, ते सगळं मनापासूनचं असतं. मला एक तुम्हाला विचारायचं होतं की ज्या वेळेला आपल्याला असं एखादं फील होतं, जसं मला परवा झालं सांगते मी, की संध्याकाळचं व्यवस्थित झोपणं आपल्याला गरजेचं आहे. मी काय केलेलं होतं की दादा तिथं बसलेले होते आणि जायचं जायचं म्हणलं, मी बाहेर सोफ्यावरती झोपले आणि उशा ज्या होत्या ना कडेच्या त्या पायाखाली घेतले आणि माझा पाय असे अंतराळी राहिलेले होते आणि मी तिथंच झोपले. दादाने असं विचारलं की आता ही झोपले, मला उठवायला गेलं तर मी काय उठत नव्हते, म्हणून ते पण पलीकडच्या साईडला तिथंच झोपले. आणि पहाटेच्या चारच्या दरम्यान गजर वाजला म्हणून मला जाग आली आणि जाग आल्यानंतर उठायला गेले तर पाय पायाची जी पिंढरी असते ना त्याची शीर एवढी अडकली. हा प्रॉब्लेम अड शिरा अडकण्याचा प्रॉब्लेम कुणाला आहे का? मला आहे बाबांनो, पण प्रचंड प्रमाणात पहिल्यांदा मी ती कळ बघितली, ते अडकली अडकली ते अडकली अशी अडकली की मी ओरडते ओरडते पण ती काय शीर काय निघेना अडकलेली. मग शेवटी दादा उठले, त्यांनी पाय ओढला, हे केलं, झालं, रिलॅक्स झालं, एक दोन चार मिनटामध्ये व्यवस्थित झालं. पण अजूनही त्याच जागेला मला तशाच कळा ज्या आहेत ना सुरू आहेत. म्हणजे आज चौथा दिवस आहे, अजूनही माझी ती पिंढरी जी आहे ना ती काम देत नाही आहे. म्हणून म्हटलं चला सोल्युशन तुमच्याकडे भरपूर प्रमाणात असतात, प्रत्येक गोष्टीवर उपाय असतात. जसं की मी टाचांबद्दल बोलले ना, मला प्रचंड कमेंट आल्या, कोणी चपला, कोणी काय, कोणी काय, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही आहे. जे जे वाटतं ते स्क्रीनशॉट काढून ठेवले आणि त्यानुसार मी नक्कीच ते फॉलो करणार आहे.
हम्म.
हा पोर्च कोणाचा?
माझं काय नाही म्हणते ना,
मग तुमचं आहे तरी काय?
बायको तेवढी माझी.
म्हणजे काय सगळं माझं नाहीये, सगळं कर तू, साफ कर, आवर, फक्त बायको माझी.
हम्म.
अशी लोक कुणाच्या नवऱ्यांची आहेत सांगा.
टायसन, तुला मार मार बसलाय ना? बसलाय ना तुला मार? आ बस तिथे, त्यात त्यात टाका उचलून त्याला.
आता ठेवलं होतं की आणि किती ठेवायचं त्याला?
पॅन्टेच्या कडेला बसतच नाही, पॅन्टे बांधतोय म्हणून.
बस.
गेट ओढून टाका, मग जातोय कुठं बघूया आता. सारखं भांडणाला ताप.
आजच्या जेवणामध्ये मस्त अशी चमचमीत दोडक्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी करणार आहे. कारण रोजच्या गत भरपूर सारा नाश्ता करा, भरपूर साऱ्या भाज्या बनवा आणि जेवण बनवा, तेवढा वेळ नव्हता. कधी कधी आपलं असतं ना एक शॉर्टकटमध्ये, मग भाजी भाकरीसुद्धा चालून जाते. मग मुलांना डब्याला जरी दिली ना तर भुकेच्या ह्याच्यामध्ये ते खातात. आणि एरवी असं असतं ना की किती पण तोंड वाजवा, काही भाज्या जर त्यांना आवडत नसेल, जसं की कारलं, कारलं म्हटलं की डबा आहे असा माघार येतो, पण मी आवर्जून देते. तुम्हाला खरं सांगते, मी एक स्वतः आता आई म्हणून बऱ्याच जणांना वाटतं की बाबा आपलं मूल नाही खाल्लं तर आपल्याला टेन्शन येतं. माझे तर आता मोठी आहेत, त्यामुळे मी काही टेन्शन घेत नाही आहे. खायचं असेल तर तेच खायचं, नाही तर खायचं नाही, असं माझं असतं. कारण कसं असतं की ज्या त्या वयात ते नखरे झेलतो आपण, प्रत्येक वयात तर ते नखरे झेलत राहिलो तर ते योग्य नाही आहे. त्या त्या सवयी लागणं गरजेचं आहे ना. तसं कारल्याचं, कारल्याची सवय लागत नाही, पण मी डब्याला देते. मी विचार हा नाही करत की आज कारलं दिलंय मग नाही खाल्ला तर काय. मी असा विचार करते की भूक लागलं ना चटणी भाकरीसुद्धा गोड लागते. म्हणतात ना की भूक नसेल तर सोनं जरी ठेवलं तरी त्याला ते गोडी नसते. म्हणून मी असा विचार करते की मग काय खाणार दिवसभर, शेवटी पर्याय नसताना खातीलच कारलं. अशाच पद्धतीनं बऱ्याच वेळेला मी भाकरीसुद्धा देते. भाकरीला इंटरेस्ट किट्टो तर अजिबात देत नाही. ज्या दिवशी भाकरी असते त्या दिवशी डबा रिटर्न असतो. मग मुलांना एक न नवीनच हे आहे की स्कूलमध्ये ना एकामेकाला शेअर केलं जातं, त्याच्यामध्ये ते काय करतात माहिती का, शेअर करतात आणि मग त्यांचं खाऊन येतात. असे पण शाळा करतात मुलं. माझी काय आणि तुमची काय. पण मी माझ्याकडून ना त्यांना प्रेशराईज करून त्या गोष्टी खाऊच घालते. मग थोडं का होईना खातात, थोडं का होईना ते पोटात जातं. हे मी एवढ्यासाठी शेअर केलं की बऱ्याच आया मुलांच्या खाण्याबद्दल एवढी टेन्शन घेतात की माझं हेच खात नाही, मग त्याच्या त्याला नको ते दुसरंच बनवूया, त्याच्यासाठी तिसरंच बनवूया. आपण वेळ असेल तेव्हा आपण भरपूर साऱ्या गोष्टी बनवतो, पण प्रत्येक वेळेला प्रत्येकाचे नखरे झेलणं म्हणजे स्वतःकडे कुठेतरी दुर्लक्ष करणं आणि त्यांचंच बघणं. बरं, एक दिवसात असेल तर ठीक आहे, तीच जर सवय कंटिन्युअली असेल तर मग रोज काय चार चार भाज्या प्रत्येकाच्या आवडीनं बनवता का? वेळ नसेल त्यावेळेला चालून जातं. हे मी एवढ्यासाठी सांगितलं कारण मला कमेंट असतात की मुलांना कशी हँडल करते खाण्याच्या बाबतीत, तर हे आणि बाकीच्या आता ज्या कमेंट आहेत की बाबा तुम्ही त्यांना कसं काय करता, त्यांच्या अभ्यासाचं कसं करता, तर किट्टोचं तर असं रुटीन आहे की सकाळी गेली की ती संध्याकाळीच, सकाळचा क्लास, नंतर स्कूल, नंतर संध्याकाळचा क्लास. त्यामुळे ना त्यांचा अभ्यास ना आम्ही धड व्यवस्थित बघू शकतो ना ते आमच्याशी जास्त बोलू शकतात. तिथनं संध्याकाळी आलं की मग त्यांचा ते दोन क्लासचा स्कूलचा अभ्यास, त्यामुळे आम्ही त्यात ढवळाढवळ करत नाही ना लक्ष घालत नाही आहे. पण हो, त्यांना पाहिजे तसं वातावरण देणं आणि त्यांच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करणं हे मात्र आम्ही करतो. आणि त्यांचा अभ्यास शेअर करायचं म्हणजे बघा त्याला रुटीनच नाही आहे तर शेअर कसं करू असो. त्याच्यानंतर मी भाकरी वगैरे केल्या. बरं, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा.